श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण झटकीपट असं गव्हाचं पीठ आणि बटाट्यापासून नाश्ता बनवणार आहोत. न मळता न लाटता झटकीपट असा होणारा नाश्त्याचा पदार्थ आहे हा. तर आलू पराठा आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे इथं. तर त्याच वाटीने आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेणार आहे. बेसन पिठामुळे पदार्थाला छान चव येते आणि व्यवस्थित म्हणजे क्रिस्पी पण होतात आणि दिसायला पण छान दिसतं. त्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हिरवं वाटण करून घेतलेलं, त्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं, ओवा घालून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे हे वाटण. तर ह्यामध्ये तुम्ही लाल तिखटही सुद्धा वापरू शकता, पण मी जास्त तिखट नाही बनवणार, त्यामुळे मी फक्त हिरवं वाटणच घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये. आणि माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या या चांगल्या अशा चविष्ट रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. हळद घातलेली आहे अर्धा चमचा. तर फ्रीजमध्ये माझ्या 2 बटाटे उकडलेले होते, तर ते मी साल काढून व्यवस्थित असे किसून घेणार आहे. किसूनच घ्यायचे बटाटे, मॅश करून नाही घ्यायचे, जेणेकरून ते बटाटे पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स होतील. आपण ह्या पिठाचे बॅटर तयार करून घेणार आहोत, आपण मळणार नाही हे पीठ. आता जरा थोडंसं असं हातानं हे पीठ आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण हे बॅटर असं सरबरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं. ह्याचं जरा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर लहान मुलांसाठी सुद्धा हा पदार्थ पौष्टिक आणि छोट्या डब्यासाठी सुद्धा आपण हा पदार्थ देऊ शकतो लहान मुलांसाठी. तर तुम्हीही करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल हा पदार्थ. माझ्या मुलांनाही खूप आवडतो. तर त्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, गाजर सुद्धा ॲड करू शकता. मी काहीही ॲड केलेलं नाही. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर ॲड करू शकता. बॅटर असं सरबरीत झालेलं आहे, जास्त दाट किंवा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं झालेलं नाही, व्यवस्थित झालेलं आहे हे बॅटर. तर मी तव्याला तेल लावून ग्रीस करून घेते. छान तवा तापलेला आहे. मी लोखंडी तवा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही नॉनस्टिक तवा असेल तर घेऊ शकता. तर त्यामध्ये त्यावर हे मी बॅटर व्यवस्थित असं पसरून घेते. व्यवस्थित असं हे बॅटर पसरून घ्यायचं आणि ताट झाकून 1-2 मिनटं हे बॅटर व्यवस्थित असं एका साईडनं शेकून घ्यायचं. तर 5 मिनिटाच्या आत हा पदार्थ आपला बनवून तयार होतो. तर तुम्हीही करून पहा मंडळी, हा पदार्थ तुमच्या मुलांनाही खूप आवडेल. तर सकाळच्या झटकीपट नाश्त्यासाठी हा पदार्थ छान होतो. तर सॉससोबत, कोणत्याही चटणीसोबत हा पदार्थ छान लागतो. तसाही पदार्थ हा खाल्ला नुसताच तरी पण हा पदार्थ टेस्टीच लागतो. तर कांदा आणि हा पदार्थ, कांदा कोथिंबीर टाकून हा पदार्थ खूप छान लागतो, मस्त होतो हा पदार्थ. दोन्ही बाजूने मी व्यवस्थित असं हे भाजून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर माझा हा आलू पराठा बनवून तयार झालेला आहे. तर प्लीज तुम्हीही करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.